अजणी येथे संदल निमित्त जंगी कुस्त्यांचे आयोजन. बिलोली तालुक्यातील मौजे अजणी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोतीशहा बाबा उर्स कमिटी व समस्त गावकऱ्यांच्या वतीने हिंदू मुस्लिम समाजाच्या एकतेसाठी 23 एप्रिल रोजी जामा मस्जिद पासून गावातील मुख्य रस्त्याने मिरवणूक काढण्यात येणार असून 24 एप्रिल 2024 रोज मंगळवार सायंकाळी 4 वाजता जंगी कुस्त्यांचे व योग्य पारितोषिकांचे नियोजन करण्यात आले आहे. तरी आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन उर्स कमिटीचे अध्यक्ष शेख गफारभाई, शेख खाजुमिया, शेख जलील, शेख उस्मान साहेब, शेख नजीर, शेख लतीफ, शेख शिरफुद्दीन, शेख समीर, शेख रज्जाक यासह आदींनी केले आहे. पहा महाराष्ट्र TV9चे ब्युरो चीफ संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
ठोस मजबूत भरोसा अपने सपनों पे करना, जितने मुंह उतनी बातें, गौर कितनों पे करना. आज लोगों की बारी, जो कहें कह लेने दे, तेरा भी दिन आएगा उस दिन हिसाब चुका के.